बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं 23 फेब्रुवारी रोजी निधन झालं. राज्यात आणि केंद्रात अनेक पदे भूषवणाऱ्या शिवसेनेच्या जोशी सरांचं आयुष्य अगदी संघर्षमय राहिलं. रायगड जिल्ह्यातील छोट्याशा गावात जन्मलेले मनोहर जोशी यांचा मुख्यमंत्री आणि लोकसभा अध्यक्षपदापर्यंतचा प्रवास कसा होता, हेच आता आपण पाहूयात. मनोहर जोशी यांचा जन्म 2 डिसेंबर 1937 रोजी रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावात झाला होता. घरची आर्थिक परिस्थिती खूप वाईट, त्यामुळे त्यांचा आयुष्याचा प्रवास खडतर राहिला. वडील भिक्षुकी मागायचे. मनोहर जोशी यांनीही भिक्षुकीतून मागून कुटुंबाला हातभार लावला. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशींचं चौथीपर्यंतचं शिक्षण नांदिवलीला झालं. पाचवीचं शिक्षण महाड, तर सहावीनंतर ते मामाकडे पनवेलला आले. मामाची बदली झाल्यानंतर ते गोल्फ मैदानात बॉयची नोकरी करू लागले. या काळात ते मित्रांच्या खोलीत राहत होते. त्यांच्या जेवणाची व्यवस्था महाजनबाईंकडे होती. पुढे मनोहर जोशी 11वीच्या शिक्षणासाठी मुंबईतील बहिणीकडे आले. सहस्त्रबुद्धे क्लासमध्ये त्यांनी शिपायाची नोकरी केली आणि शिक्षण घेतलं. नंतर कीर्ती कॉलेजमधून त्यांनी BAची पदवी घेतली. शिक्षण सुरू असतानाच मनोहर जोशी यांनी मुंबई महापालिकेत लिपिक म्हणून काम सुरू केलं. पुढे वयाच्या 27व्या वर्षी MA LLBची पदवी घेतली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनोहर जोशी यांनी वयाच्या 72व्या वर्षी PhD पूर्ण केली. शिवसेनेची निर्मिती, शिवसेनेची वाढ, स्वरूप, यशापयश आणि भारतीय राजकारणातील शिवसेनेचे भवितव्य यांचा विश्लेषणात्मक अभ्यास या विषयावर त्यांनी संशोधन करून PhD मिळवली. पुढे डॉक्टर DY Patil विद्यापीठाकडून त्यांनी डिलीट ही मानद पदवीही प्रदान करण्यात आली होती. मनोहर जोशी यांचं 1964मध्ये अनघा यांच्याबरोबर विवाह झाला. एक मुलगा आणि दोन मुली असं त्यांचं कुटुंब आहे. मनोहर जोशी यांचा पिंड व्यावसायिकच होता. दूध, फटाके विक्री, हस्तिदंती वस्तूंची विक्री असे व्यवसाय त्यांनी केलेत. त्यातील काही बुडाले. पुढे 2 डिसेंबर 1961मध्ये नोकरी सोडून त्यांनी कोहिनूर या नावाने क्लासेस व्यवसाय सुरू केला. याचेच पुढे कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट झाले. त्याच्या भारतात 70 शाखा आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मनोहर जोशी हे शिवसेनेकडे खेचले गेले. 1967पासून त्यांनी अधिकृतपणे शिवसैनिक म्हणून काम सुरू केले. पक्षाचे काम करत असताना ते पहिल्यांदा मुंबई महापालिकेचे नगरसेवक झाले. दोन वेळा ते नगरसेवक राहिले. नंतर सलग तीन वेळा ते विधान परिषदेचे आमदार राहिले. पुढे 1976मध्ये ते मुंबई महापालिकेचे महापौर देखील झाले.
पुन्हा त्यांची पाऊले राज्याच्या राजकारणात पडली आणि ते आमदार म्हणून विधानसभेत गेले. पुढे 1990 ते 91 या काळात विधानसभेचे विरोधी पक्षनेते बनले. महाराष्ट्रात 1995मध्ये शिवसेना भाजप युतीला बहुमत मिळाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मुख्यमंत्री केले. ते 1999पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. नंतर त्यांना एका प्रकरणामुळे राजीनामा द्यावा लागला. मनोहर जोशी राज्याच्या राजकारणातून नंतर केंद्रात गेले. अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात ते केंद्रीय अवजड उद्योग मंत्री बनले. त्यानंतर लोकसभा अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं. 2006 ते 2012 या काळात खासदार असताना त्यांनी विविध समित्यांचं काम केलं. अशा पद्धतीने शिक्षणाच्या जोरावर कारकीर्द पूर्ण करणाऱ्या मनोहर जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून आपण इथेच थांबूया.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.